नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
करतो की बापू, आपण पुरंदर हवेलीच्या जनतेला या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्या परिसर वर्षामुळे पुरंदरच्या दुष्काळी भागात आणि गाईच्या गोठ्यात उपाशी आईच्या पोटी जन्म घेतलेला विजय शिवतारे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळापर्यंत पोहोचू शकला, ते वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले
अरे हलू नका ए,
या सर्वांनाच वंदन करून
हल्लं ना की हलतंय अख्खं कॅमेरा.
आजचा हा पुरंदरमधील आभार यात्रेचा दिवस आपल्या सर्वांना आठवत असेल की जेव्हा मुख्यमंत्री महोदय भाई इथे आले होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की पुरंदरचा किल्ला शत्रूच्या हाती पडू देऊ नका आणि हा विजय मिळवल्यानंतर पुरंदरवर भगवा फडकवल्यानंतर आपल्या सर्वांचा आभार मानण्यासाठी आणि आपल्या भेटण्यासाठी मी येईल. शब्दाचा पक्का असणारा माणूस आज आपल्या दिलेल्या शब्दापर्यंत आपल्या सर्वांशी संवाद करण्यासाठी इथे आलेले. या कार्यक्रमाला उपस्थित भाई राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब, राज्याचे आमचे आणखी एक मंत्री आणि मित्र भरत शेठ गोगावले, खासदार भारणे साहेब, उपस्थित सर्व जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, सर्वांची नावं घेतली तर वेळ होईल कारण बाईंना पुढे जायचं लवकर. लाडक्या बहिणी इतक्या फेटे घालून शेवटपर्यंत बसलेले आहेत. मी एकच तुम्हाला सांगतो, जर हा तुमचा लाडका भाऊ मुख्यमंत्री झाला नसता तर हे भाग्य आणि स्वाभिमानाचे दर महिन्याचे 1500 रुपये देण्याचं म्हणजेच वर्षाला 45,000 कोटी देण्याचं धाडस दुसरा कोणताही माणूस दाखवू शकला नसता. त्याचं कारण हे आहे की सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेले नाही, तुमच्या आमच्यासारखेच सातारा जिल्ह्यातील कोयनेच्या धरणामध्ये बाधित झालेल्या गावाचे एक कुटुंब मुंबईत जाते, ठाण्याला जाते आणि चरितार्थ चालवत, रिक्षा चालवत पुढे एक शाखा प्रमुख आणि राज्याच्या मंत्री मुख्यमंत्री पदापर्यंत मजल मारणारे हे कर्तृत्ववान व्यक्तिमत्व हे तुमच्या आमच्यातलं आहे. आणि म्हणून त्या संवेदना असल्यामुळे कितीही विरोधकांनी टीका केली, टॅक्स पेयरचे पैसे जातील, अमुक होईल तमुक होईल, पण मुख्यमंत्री महोदय त्यावेळेस एकदम ठाम होते आणि त्याचे परिणाम सर्व महाराष्ट्रभर दिसले. स्वाभिमानाने जगण्यासाठी 1500 रुपये ही रक्कम छोटी वाटते, पण त्याचा उपयोग किती होतो याची दोनच उदाहरणं भाई मी तुम्हाला सांगतो. माळशिरस करून माझ्या इथे गाव आहे, मोठं गाव आहे, 6,500, आणि गायकवाड वस्ती नावाची एक वस्ती आहे. तिथे 3 वर्षापूर्वी एक अपघात झाला होता आणि घरातला करता माणूस गायकवाड त्यांचं निधन झालं आणि 6 दिवसात त्यांच्या 22 वर्षाच्या मुलीचं देखील निधन झालं. मी त्यांना भेटायला गेलो, त्यावेळेस त्या माऊलीने, त्या 47 वर्षीय व्यक्तीच्या गायकवाडांच्या आईने सांगितलं, ते खूप भयानक होतं. त्यामुळे बापू, हा माझा मुलगा 15 दिवसाचा तान्हा असताना माझा नवरा वारला. 1.5 एकर जमीन आणि त्या जमिनीमध्ये मेहनत करत मी संसार उभा केला, याचं लग्न केलं. संसार चांगला असताना दृष्ट लागली. मी काही दिवसानंतर लाडक्या बहिणींचे जेव्हा पैसे मिळायला लागले त्यावेळेस फिरत परत त्या गावामध्ये गेलो होतो. त्यावेळेस तिने सांगितलं होतं की मी धडधकट होते म्हणून मी माझा संसार करू शकलो. पण लाडक्या बहिणींचे पैसे मिळायला लागल्यानंतर फिरत फिरत मी त्या गावात गेल्यानंतर पुन्हा गायकवाडांच्या घरी गेलो आणि मी असं थोडस विचारलं, काय लाडक्या बहिणीनो कसं आहे, पैसे वगैरे येतात की नाही? मला पाहिल्याबरोबर त्या गायकवाड सिनियर आणि त्यांची विधवा सून दोघेही समोर आल्या आणि त्या वयस्कर गायकवाड महिलेच्या डोळ्यातून अश्रू होते. मी म्हटलं, माझं काय चुकलं की काय, डोळ्यात अश्रू का? त्यांनी जे उत्तर दिलं ते म्हणे, बापू 2 वर्षापूर्वी आला त्यावेळेस मी सांगितलं होतं की माझ्यावर संकट आलं, नवरा गेला, परंतु 1.5 एकर शेतीमध्ये एक शेती कसत मी संसार उभा केला, याचं लग्न केलं, सर्व संसार केला. आज माझं वय झालंय, मला बीपी आणि शुगरचा त्रास आहे, माझ्या मुलीला स्पायनल कोर्डचा त्रास आहे, आम्ही दोघेही शेती करू शकत नाही. हे जे 1500 रुपये मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत त्या 1500 रुपयामध्ये दर महिन्याला आमचं डायबिटीस, प्रेशर आणि या सगळ्या औषधांचा बंदोबस्त आमचा त्याच्यातून झाला आहे.
मी फुरसुंगीमध्ये एका ठिकाणी गेलो होतो, मोठा टोलेजंग 2 कोटीचा बंगला होता, कर्तबगार महिला होती आणि तिने मला सांगितलं की बापू, मी स्वतःच्या शेतीवर हा सगळा बंगला उभा केलाय, मी संपूर्ण हे उभं केलंय, दर वर्षाला मला 50-50 लाख रुपये कांद्याचे होतात. पण म्हणे तू आत्ता जे काही सांगितलं त्याच्यावर मला कळलं की मी आत्तापर्यंत पूर्ण आयुष्य या शेतीमध्ये हे करत मोठा संसार केला, पण माझ्या नवऱ्याने आज तागायत माझं खातं देखील उघडलं नाही. आत्ता जेव्हा हे लाडक्या बहिणींचे पैसे यायला लागले त्यावेळेस माझं खातं उघडलं गेलं आणि आता नवरा मला विचारतो, आले का 1500 रुपये, आले का 1500 रुपये. प्रचंड पुण्याचं काम आपल्या हातून झालंय बाई. वेळ वेगवेगळ्या पद्धतीने येईल, पण या कोट्यावधी लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आपल्याला प्रचंड उंचीवर घेऊन जाईल, जेणेकरून आणखी आणखी मोठं काम आपल्या हातून या महाराष्ट्राच्या जनतेसाठी होईल. निवडणूक अतिशय अटीतटीची झाली, शेवटपर्यंत तिकीट डिक्लेअर होईपर्यंत प्रेशर, त्याच्यानंतर निवडणूक सुरू झाली. निवडणुकीतल्या काही गोष्टी आपल्या लक्षात आल्या असतील, परंतु प्रचंड ताकदीने प्रत्येक मतदार भाई मावळा झाला. प्रत्येक मतदार लहान मुलांपासून, म्हणजे जेव्हा विजयी मिरवणूक निघाली, मी बाहेर आलो ऑफिसच्या सरकारी कचेरीच्या बाहेर, हे तुडून 20-25 हजार तरुणांची गर्दी, आपला चेहरा, याचं संपूर्ण श्रेय शिवसेना, शिवसेनेचं काम आणि त्याचप्रमाणे आपलं काम.
बंद करा ते, बंद करा.
संवाद यात्रेच्या दरम्यान आपण शब्द दिले, एवढेच मी बोलतो. नंबर 1, गुंजवणीचं पाणी 1.5 वर्षाच्या आत पुरंदरमध्ये फिरणार म्हणजे फिरणार. जी वरून लाईन घ्यायची होती 6 किलोमीटर लाईन झाली सुद्धा, 6 किलोमीटर, जास्तीत जास्त 1.5 वर्ष बोलतोय. विमानतळाचा विषय गेम चेंजर आहे, परंतु लोकांना विश्वासात घेऊन सरकार आणि भाई आपण समृद्धी मार्गाच्या वेळेस 2 वर्ष अनेक रिट पिटिशन झाल्या आणि काम होऊ दिलं जात नव्हतं, पण भाईंनी इतक्या तत्परतेने लोकांना विश्वासात घेऊन ते काम केलं. आणि हाच तो माणूस आहे ज्यांना विश्वासाने 701 किलोमीटर मधल्या लांबीच्या शेतकऱ्यांनी स्वेच्छा खरेदीने जमीन दिल्या, भूसंपादन नाही. आणि म्हणून आमच्या आशा खूप आहेत की विमानतळाच्या बाबतीत देखील सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन काय करता येईल ते सरकारने करावं.
तिसरा महत्वाचा प्रकल्प 24 जुलै रोजी उदय सामंत साहेब, आपण पहिल्यांदा आपला आभार मानतो पुरंदरच्या जनतेच्या वतीने की मावडी कपा गावची 2400 एकर बागायत जमीन शेतकऱ्यांचा चहाही न घेता, जाहीररित्या सांगतोय मी, चहा देखील न घेता बाईंनी सांगितल्यानंतर आपण 2400 एकर जमीन सोडली, बागायती जमीन. आणि विषय इंडस्ट्रीचा निघाला. 24 जुलैला आमची बैठक झाली होती, आपण नव्हता, सीओ होते. 1450 एकर जागा गायरांची दिवे परिसरात मेन एअरपोर्टला लागून आहे. या 1450 एकरला ती गायरांची जागा महसूलने हस्तांतरित करावी इंडस्ट्रीला, MIDCला, आणि MIDCने तिथे IT पार्कसाठी आज पलीकडे हिंजवडीला वगैरे प्रचंड ट्रॅफिकमुळे बेस्ट जागा आहे, connectivity, rail connectivity, railway connectivity, भरपूर पाणी आणि रोड कनेक्टिव्हिटी. त्यामुळे तो प्रस्ताव आहे. आपल्याला विनंती आहे की त्या 1450 एकरचं जे भूसंपादन महसूलकडून घेऊन इथे केलं, IT park झाले तर हजारो आमच्या तरुणांना नोकऱ्या मिळणार आहेत. पुरंदर उपसा आपण सर्वांनी पाहिलं असेल, 5 वर्ष बंद पडल्यासारखा होता. 2 महिन्यात 3 पैकी 2 पंप सुरू केले आणि आज संपूर्ण सगळ्या बाजूला पाणी होत आहे. तिसरा पंप देखील आपण 1 महिन्यामध्ये सुरू करू. आणि त्याच्यामध्ये आमची एक मागणी आहे की पुरंदर उपसाचं पाणी वेगवेगळ्या ठिकाणी सोडून धरणापर्यंत, पाझर तलावापर्यंत जाते, ते सगळ्या पाझर तलावांच्या तोंडापर्यंत सोडण्याची पाईपलाईनची योजना व्हावी अशा प्रकारचा एक प्रस्ताव दिलेला आहे. त्या प्रस्तावाला देखील आपण मदत करावी. निश्चितपणे एक वेगळ्या प्रकारचा प्रचंड फायदा जास्तीत जास्त इरिगेशन त्याच्या माध्यमातून होणार आहे. आणखी एक अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प जो बारामतीच्या लोकांना, नेत्यांना देखील कधी सुचला नव्हता. बारामतीच्या पश्चिम पट्ट्यामध्ये 29 गावामध्ये पियाला देखील पाणी नाही. पण ते माझ्या लक्षात आलं, नीरा नदीमधून 100 TMC 50 TMC पाणी वाहून जाते, नीरा भीमेला मिळते, उजनीच्या खाली आणि सरळ कर्नाटकात जाते. आणि मग हे नीरा नदीतलं पाणी 5 TMC उचलून सासवडवरून जाणाऱ्या करा नदीत टाकणे, नाझरे धरणात टाकणे, तिथून उपसा सिंचन करून पुरंदरच्या बाकीच्या दुष्काळी गावांना पाणी देणे. आणि त्याचबरोबरीने आजच माझी अजितदादांची देखील बोलणं झालं होतं की त्या 29 गावांना देखील पाणी देता येईल आणि कायमचा 50 वर्षाचा प्रश्न सुटेल. आणि म्हणून लोकांच्या प्रचंड अपेक्षा आपल्याकडून आहेत बाई. दिलेला शब्द पाळणारा माणूस म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात आपली प्रसिद्धी आहे. आणि मग निश्चितपणे एवढं मोठं प्रचंड मताधिक्य देऊन लोकांनी जिंकवलंय ते एवढ्यासाठी की पुढच्या 5 वर्षामध्ये हे 3-4 प्रकल्प, IT park, विमानतळ, गुंजवणी, पुरंदर उपसा सहज सगळे मार्गी लागलेले प्रकल्प आहेत, फक्त पूर्ण करायचे. आणि मग त्याच्यातून पूर्ण बदल या पुरंदरचा होणार आहे. मी विधानसभेत बोललो होतो, मी दुष्काळात जन्म घेतलाय पण दुष्काळात मरणार नाही. आज ते स्वप्न जवळजवळ साकार होत आलंय. आणि म्हणून निश्चितपणे आपण सर्वांनी जो विश्वास दाखवला, बाईंनी सांगितलं होतं पुरंदर शत्रूच्या हातात देऊ नका. आमच्या लोकांनी ऐकलं बाई तुमचं. 4000 मतं मिळायची शिवसेनेला इथे. 2009 नंतर ही क्रांती या सर्व तरुणांनी केली, माझ्या शिवसैनिकांनी केली. शेवड्याचा नेता मला म्हणायचे, पण या शिवसैनिक नवीन सगळे तयार झाले आणि त्याच्या माध्यमातून एवढी मोठी क्रांती इथे झाली. निश्चितपणे हा पुरंदर इतका ऐतिहासिक आहे. या कड्या खपाऱ्यांमधून जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा 400 वर्षापासून नाहीत, परंतु 2008 पासून त्या माझ्या माध्यमातून सुरू झाल्या आणि त्याचा परिणाम आज संपूर्ण दिसतोय. 2019ला अपघाताने गोष्ट झाली, पण आता कितीही प्रयत्न झाले तरी निश्चितपणे लोकांनी प्रचंडपणे मतदान केलं. मी माझ्या सर्व शिवसैनिकांना, सर्व मतदारांना, सर्व लाडक्या बहिणींना साष्टांग नमस्कार करतो आणि तुमच्या सगळ्या आशा आकांक्षा हा विजय बापू पूर्ण करेल म्हणजे करेल हा शब्द देखील देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.